चला, आम्ही गावाला निघालो आहे. ही माझी बहीण आहे, काकाची मुलगी. आम्ही आम माझ्या बहिणीकडे चालली. माझ्या बहिणीची जेठाणीची खूप तब्येत खराब आहे, त्यांना बघायला चाललो आहे आम्ही. बसमध्ये बसलेलो आहे. बघा, बस चालली आहे, चालू झालेली आहे बस आता. हे बघा, हे आम्ही आता नंदुरबार पार केलं. आता खेतापर्यंत येऊन गेलो आम्ही. बघा, खेतामध्ये ही हॉटेल स्पेशल आहे. कचोरी, समोसा, वडापावसाठी खूपच स्पेशल हॉटेल आहे ही. इथं नाश्ता पाणी सर्व गाडीमधले लोक इथं गाडी थांबते, नाश्ता पाणी करतात. चला, आम्ही इथं घर पोहोचून गेलो आता. ही बघा, ही माझी बहीण चहा पिते. ती मोठी बहीण आहे, ती बसलेली आहे. ती लहान बहीण आहे, ही काकाची मुलगी आणि ही मी. पोहोचून गेलो. चहा पाणी चालू आहे आमची इथं. लहान बहीणसोबत बाजारात आलो आम्ही. घरी बसलो होतो. ते म्हणे, चला, आमच्या गावाचा आज बाजार भरतोय मोठा, चला बाजारात फिरून येऊ. दोघं बहिणी एकच घरात दिल्या आहे, पण वेगवेगळ्या राहतात. चव्याली राय ना मेरा चव्याले बडा बारीक आहे कसं बारीक चांगला राहत. या दाना पाहिजे तसं. चल चल. शेंगा कशा द्या? तीस अर्धा. किती दे ना? तीस अर्धा. मूग चांगला आहे का? माझ्या बहिणीचे नात नातू खूप मस्त्या करतात, खूप एन्जॉय करतात ते. चला, आज भाजी भाजी करून खूप टेन्शन आलं म्हणून मुगाची न डाळ घेतली वाटीभर. आता मी मुगाची डाळ करणार आहे. इथं कोथिंबीर घेतली कापायला. आता दोन दोन तीन मिरच्या घ्यायच्या आहेत. इथं लसणाच्या पाकळ्या पण काढल्या आम्ही. दोन दोन पाच चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आपल्याला इथं आणि तीन चार मी हिरव्या मिरच्या, एक टमाटा. हे आता छान मस्त असं बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला.
टमाटा पण बारीक कापून घ्यायचा. पण पहिले टमाटा आपण छान कापून असं बघून घ्यायचा, आड्या बिड्या तर नाहीत ना, कारण की या दिवसामध्ये खूप आड्या निघतात टमाट्यांमध्ये, म्हणून असं मधूनच बघून घ्यायचं आड्या आहेत का नाही असं, आणि मगच टमाटा कापायचा. लसूणच्या चार पाच काप पाकळ्या पण बारीक कापून घ्यायच्या आहे आपल्याला. नंतर कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची आहे आपल्याला. छान अशी मस्त बारीक कापून घ्यायची कोथिंबीर पण. नंतर मग मुगाची डाळ धुवून घ्यायची. मुगाची डाळ धुतली गेली का गॅस पेटवून कढाई ठेवायची, तिथं राई जिराची फोडणी द्यायची. नंतर हिरव्या मिरच्या लसूण बारीक कापलेले टाकायचे. नंतर एक बारीक चिरलेला टमाटा टाकायचा आहे. नंतर मग एक चमची चटणी टाकायची, अर्धी चम्मच हळद टाकायची आणि एक ग्लास आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. नंतर मग अजून एक ग्लास डाळ शिजायला आपल्याला पाणी लागेल म्हणून अर्धा ग्लास अजून पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकून द्यायचं आहे आपल्याला. नंतर कोथिंबीर टाकायची आणि आपण जी डाळ धुतलेली मुगाची एक वाटी डाळ घेतलेली आहे ती धुवून ठेवलेली तिला पण आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. नंतर वाटी पण धुवून थोडंसं पाणी अजून टाकून द्यायचं आहे. नंतर आता झाकण झाकून द्यायचं आहे. पाच मिनिटात ही डाळ शिजते. ही डाळ शिजायला वेळ लागत नाही, म्हणून बघू आपली डाळ झाली का. बघा थोडी कच्ची पक्की आहे. आता आपल्याला गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं आहे वरून. वाफेमध्ये डाळ ही छान होऊन जाते. बघा बघा बघूया आता आपली डाळ कशी झाली ते. मी आता इथं पोळींचं पीठ भिजलेलं आहे, चपात्यांचं पीठ भिजलेलं आहे. आम्ही इकडे आमच्या भागामध्ये पोळ्याच म्हणतात, म्हणून माझ्या तोंडामध्ये पोळ्याच येऊन जातात. चला बघू आपली भाजी कशी झाली. तर बघा किती छान मस्त अशी भाजी शिजून गेलेली आहे. फक्त वाफेमध्ये पाचच मिनिटामध्ये ही डाळ आपली तयार होऊन जाते.